काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एक वेळ रामकार्यार्थ फिरत असताना श्री महाराज बैलधमणीने साखरखेर्ड्याला जाताना परतीच्या प्रवासात शेंदुर्जनला आले. उत्तमरावांचे चिरंजीव बाळासाहेब देशमुखांकडे त्यांचा मुक्काम झाला. गावातील बरीच मंडळी महाराजांच्या दर्शनासाठी आली. सायन उपासना होऊन रात्री अत्यंत गोड भजन झालं. रात्री रामरायाला दशमीचा नैवेद्य होऊन शेजारती झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी काकडा करून महाराज साखरखेर्ड्याला जाण्यास निघाले. घरातील सर्व मंडळी महाराजांना वाटी लावण्यास बाहेर आली. तेव्हा श्री रामरायापुढे आलेले पैसे श्री महाराज घेण्याचे विसरल्याचं कुणीतरी बाळासाहेबांना येऊन सांगितलं. तेव्हा बाळासाहेब तसेच घरात येऊन त्यांनी ते सर्व पैसे घेतले व श्री महाराजांपाशी आले. तोपर्यंत श्री महाराज धमणीत बसले होते. श्री रामरायापुढे आलेले पैसे आपण घेण्याचे विसरल्याचे सांगून ते त्यांना देऊ लागले. तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, अरे हे तुलाच राहू दे बाळ, आणि सर्व आजच खर्चही कर. असा आशीर्वाद देऊन व त्यांच्या मस्तकावर हात ठेवून श्री महाराज साखरखेर्ड्यास निघून गेले. बाळासाहेबांनी पैसे मोजून पाहिले, ते पंधरा रुपये होते. काही महिन्यांपूर्वीच यांची मळ्याची जमीन हर्रास करण्यात येत असल्याची सूचना यांना मिळाली होती. त्याविरुद्ध बुलढाण्याच्या न्यायालयात त्यांनी फिर्याद दिली होती आणि त्याचे वकीलपत्र खापरे वकिलांना दिले होते. त्याची सुनावणी आज होणार होती. बाळासाहेब मनात विचार करू लागले की श्री महाराजांची कृपा कशी आहे पहा. माझी अडचण असताना श्री महाराजांनी स्वतः येथे येऊन व माझ्यावर कृपा करून प्रसाद म्हणून हे पैसे मला दिले आणि आजच खर्च करण्यासही सांगितले. आज मळ्याच्या जमिनीचा हर्रासीचा निकाल लागणार आहे. तेव्हा ते तेच पैसे घेऊन बुलढाण्यास गेले आणि खापरे वकिलांना भेटले. तेव्हा वकील साहेब यांना म्हणाले, अरे बाळ, श्री गुरु महाराजांच्या कृपेने तू खटला जिंकला आहेस. तेव्हा ते खापरे वकिलांना पैसे देऊ लागले तेव्हा वकील साहेब म्हणाले, बाळ, अरे यातले पाच रुपये फक्त या टंकलेखकास दे आणि पाच रुपयाचे पेढे वाट. त्याप्रमाणे त्यांनी केले. श्री महाराजांनी दिलेल्या पंधरा रुपयामधले हे दहा रुपये असे खर्च झाले आणि यांना येण्याजाण्यासाठी पाचच रुपये लागले. घरी परत जाताना ते साखरखेर्ड्याला उतरून श्री महाराजांच्या दर्शनास आले आणि श्री महाराजांना नमस्कार करून म्हणाले, महाराज, मळा वाचला आपला. आपल्या कृपेनेच हे सर्व घडून आलं पहा. अहो, ही संपूर्ण इस्टेट श्री महाराजांची आहे. त्यांच्या वडिलांनी म्हणजे उत्तमरावांनी ही सर्व इस्टेट श्री रामानंद महाराजांना संकल्पपूर्वक दान केली होती. उत्तम धनवंताने सर्वही अर्पियले तुजशी, असं वर्णन श्री रामानंद महाराजांच्या आरतीत आलं आहे. परंतु समर्थांप्रमाणेच वैराग्यशील असणारे आमचे श्री रामानंद महाराज म्हणाले, सर्वही माझे समजुनी तुम्ही उपभोगा, असं म्हणून त्यांनाच ही सर्व इस्टेट सांभाळण्यास सांगितली होती. बाळासाहेब व त्यांची सर्व कुटुंबीय मंडळी ही सर्व इस्टेट श्री महाराजांची आहे असंच आजही मानतात व तसाच व्यवहारही करतात. श्री महाराजांच्या या इस्टेटीचा मी केवळ विश्वस्त आहे असंच ते मानतात आणि श्री महाराजांच्या परमकृपेने सर्व प्रपंच सुखपूर्वक चालला असल्याचं सांगतात. हे दोघेही पती पत्नी आणि त्यांच्या कुटुंबातील सर्वच सभासद अत्यंत समाधानी वृत्तीचे आहेत. हे दोघेही आपला सर्व काळ श्री महाराजांच्या ध्यानात आणि अखंड नामानुसंधानात वेचतात. ही सर्व श्री महाराजांचीच कृपा आहे. असो. साधक हो, तीर्थस्वरूप हरिभाऊंना परमपूज्य श्री तात्यासाहेब केतकरांकडून अनुग्रह घ्यावा असं वाटू लागलं. परंतु ते मालाडला पोहोचण्याआधीच परमपूज्य श्री तात्यासाहेबांनी देह ठेवला होता. तेव्हा परमपूज्य श्री तात्यासाहेबांचे चिरंजीव तीर्थस्वरूप दिनकररावांनी तीर्थस्वरूप हरिभाऊंना कोणाचा अनुग्रह घेण्यास सांगितले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.